नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आणि आपण जर गणितात कमी पडत असणार, आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार, तर आपण आज भागाकार बघणार आहोत. भागाकार करणं खूप सोपं आहे, परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला भागाकार करण्यासाठी पाढे आले पाहिजे. पाढे म्हणजे काय? टेबल. इंग्लिशमध्ये आपण त्याला टेबल म्हणतो. तर आपल्याला भागाकार म्हणजे Division करण्यासाठी पाढे किंवा टेबल येणं खूपच महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तुम्हाला हे टेबल किंवा पाढे येत नाही तोपर्यंत तुम्ही भागाकार करू शकत नाही. तर इथं मी 6 उदाहरणं घेतलेले आहेत. इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर हे मी 6 सम घेतलेले आहेत. तर हे 6 सम फक्त आपण पाढ्यांच्या नुसार सोडवणार आहोत. जर या ठिकाणी मला जर पाढे आले नाही तर हे मी गणित सोडवू शकत नाही. म्हणून आपल्याला पहिलीपासून आपल्याला शाळेतले गुरुजी, सर, टीचर आपल्याला पाढे पाठ करण्यासाठी किंवा टेबल पाठ करण्यासाठी, ओरल करण्यासाठी सांगतात. तर या ठिकाणी बघा, भागाकाराचं उदाहरण हे अशा पद्धतीने लिहिलेलं असतं. बघा, हलकी संख्या म्हणजे लहान संख्या ही हमेशा आपल्या उजव्या बाजूनी, म्हणजे आपण डाव्या बाजूने लिहितो ना, इथून उजव्या बाजूने सुरुवात करतो तर डाव्या बाजूला आपण संख्या लिहितो. तर लहान संख्या ही हमेशा आपल्या डाव्या बाजूलाच असते. तर बघा, मी इथं उदाहरण प्रत्यक्ष सोडवताना भागाकार करताना आपल्याला या चिन्हाचा उपयोग करायचा आहे. इथं आपण 9 भागिले 3. तर बघा, या ठिकाणी मी पुन्हा म्हटलं, जर मला टेबल आले तर इथं मी 3चा टेबल लिहून घेतो. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 6 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30.
तर या ठिकाणी बघा, तीनाच्या पाड्यामध्ये 9 येतात का? तर बघा, तीनाच्या पाड्यामध्ये 9 येतात. मग हे 3 1 3, 3 दुणे 6, 3 त्रिक 9, मग 3 त्रिक 9, तर आपल्याला वरती 3 लिहायचं आहे आणि 3 त्रिक 9 आलेलं आहे म्हणून इथं 9 लिहायचं आहे. आणि जेव्हा आपण वजाबाकी करताना इथं वजाचं चिन्ह येतं, म्हणजे भागाकार करताना खाली हे वजाचं चिन्ह येतं. इथं अधिक, गुणाकार असं कोणतंही चिन्ह येत नाही. जेव्हा भागाकार करत असताना आपण नेहमी वजा करत घेतो, म्हणून 9मधून 9 गेले 0. आता 0 आला म्हणजे आपलं उत्तर इथं झालेलं आहे. आता इथं आपलं उत्तर बरोबर आहे का हे आपण बघणार आहोत. तर 3 गुणिले 3 बरोबर इथं बघायचं आहे, 3 गुणिले 3 किती होतात? 9. म्हणजे आपलं उत्तर हे बरोबर आलेलं आहे. आता या ठिकाणी दुसरं आपल्याला आहे 2 भागिले 12. आता 2 भागिले 12 या ठिकाणी पण आपल्याला दोनाचा टेबल लिहायचा आहे. बेक बे, बे दुने 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सखी 12, बे साती 14, बे आठी 16, बे नऊ 18, बे दहा 20. आता आपल्याला 12 संख्या दोनाच्या पाड्यात येते का? तर या ठिकाणी येते. तर बघा, 1, 2, 3, 4, 5, 6 म्हणजे बेसकी 12, म्हणजे इथं वरती आपल्याला 6 लिहायचं आहे. वजा 12, दोनातून 2 गेले 0, एकातून 1 गेला 0, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 6. आता आपलं 6 उत्तर बरोबर आहे का बघूया. 2 गुणिले 6 बेसकी 12, म्हणून आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. आता पुढचं आहे आपलं 4 भागिले 16. आता इथं आपण 4चा टेबल लिहिणार आहोत. 4 1 4, 4 ने 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सक 24, 4 7 28, 4 8 32, 4 9 36, 4 10 40. आता आपल्याला 4च्या पाड्यात 16 येते का? बघा येते. मग 1 2 3 4, मग 4 चौक 16. आता 6मधून 6 गेले 0, एकातून 1 गेला 0. आता आपलं उत्तर बरोबर आहे का ते आपण खाली बघू, पुढे जागा नाही म्हणून 4 गुणिले 4 बरोबर 4 चौक 16, म्हणजे आपलं हे उत्तर बरोबर आहे. आता तसंच आपण पुढचा बघणार आहोत.
3 भागिले 15. आता इथं आपण तीनाचा टेबल लिहिलेलाच आहे बघा. तर 3 किती नंबरला येतो? तीनाच्या याच्यात 15 किती नंबरला येतो? तर 15 इथं येतो बघा. तर मोजूया, 1, 2, 3, 4, 5, 5 नंबरला. तीना पाचे 15, 15 वजा 15, पाचातून 5 गेले 0, एकातून 1 गेला 0, म्हणजे बघा उत्तर आलेलं आहे 5. मग उत्तर बरोबर आहे का चेक करूया. 5 गुणिले हे 3 गुणिले 5 बरोबर 15, तीना पाचे 15. आता इथं आपलं दुसरं उदाहरण आहे, म्हणजे पाचव्या नंबरचं उदाहरण आहे, 9 भागिले 45. आता आपल्याला नवाचा टेबल लिहायचा आहे. बघा, 9 एका 9, 9 दोन्ही 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 पाचा 45, 9 सक 54, 9 साते 63, 9 आठे 72, 9 9 81, 9 दहा 9. आता बघा, आपल्याला 45 येते का नवाच्या याच्यात? येते. मग 1, 2, 3, 4, 5, मग नवा पाचे 45. तर आपण जेव्हा खालची मांडणी करतो तर हमेशा हे वजाचं चिन्ह येतं. मग पाचातून 5 गेला 0, चारातून 4 गेला 0. मग आता 9 गुणिले 5 बरोबर नवा पाचा 45, म्हणजे उत्तर आपलं बरोबर आहे. आता 6 नंबरचं हे उत्तर आहे, उदाहरण आहे, ते आपण इथं घेऊया, कारण आपल्याकडे जागा थोडी शॉर्ट पडली. तर 64 म्हणजे 8 भागिले 64. आता इथं आपल्याला परत हे उदाहरण समजून घेण्यासाठी आठाचा टेबल लिहायचा आहे. 8 एका 8, 8 दोन्ही 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 पंचे 40, 8 सक 48, 8 साती 56, 8 आठी 64, 8 9 72, 8 10 80. आता 64 आहे, 64 आहे, तर 64 बघूया. इथं 64 आहे, मग मोजा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 नंबरला आहे, म्हणून 8 आठी आठी 64, वजाचं चिन्ह द्यायचंच आहे. चारातून 4 गेला 0, सहातून 6 गेला 0, उत्तर आलेलं आहे 8. मग 8 गुणिले 8 बरोबर आठी आठी 64. तर हे आपलं उत्तर आलेलं आहे. या ठिकाणी याच्यावरून असंच लक्षात येतं की मोस्टली म्हणजे जवळपास आपले झिरोपासून टेबल ते आपल्याला 20पर्यंत टेबल हे पाठ झालेच पाहिजे, तरच तुम्ही भागाकार अतिशय न चुकता तुम्ही अचूकपणे आणि खूप पद्धतशीर, मजेशीर हे भागाकाराचं उदाहरणं तुम्ही सोडवू शकता. आणि तुमचं जर टेबल व्यवस्थित ओरल असले तर तुम्ही Division एकदम खूप छान पद्धतीने करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, भागाकार किंवा गुणाकार करण्यासाठी इथं आपण भागाकार पण केलेला आहे आणि गुणाकार पण केलेला आहे. तर या दोन क्रिया करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला टेबल किंवा पाढे हे पाठ करावेच लागतील. त्या ठिकाणी तुम्हाला कोणताही पर्याय नाही. म्हणून तुम्ही गणित जर तुम्हाला परिपूर्ण करावायचं असेल तर तुम्हाला पाढ्यांकडे लक्ष द्यावेच लागेल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी अपलोड करत जाईन. धन्यवाद.